एक मराठीकविता सादर करणार मी तुमच्यासमोर, कोलंबसाचे गर्वगीत. कवी आहेत कुसुमाग्रज. हजार जिव्हा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या, समुद्रा डळमळू दे तारे. विराट वादळ हेलकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशा कोण सारे. ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्य नभामधले, दडू द्या पाताळी सविता. आणि तयांची अधिराणीही दुभंग धरणीला, कराया पाजळू दे पलिता. की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान, जमवून मेळा वेताळांचा या दर्यावरती, करी हे तांडव थैमान. पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे, फुटू दे नभ माथ्यावरती. आणि तुटू दे अखंड उल्का वर्षावत अग्नी, नाविका ना कुठली भीती. सहकाऱ्यांनो, सहकाऱ्यांनो, काही खंत जन्मखलाशांचा, झुंजण्या अखंड संग्राम. नक्षत्रांपरी असीम नीला मध्ये संचरावे दिशांचे आम्हाला धाम. काय सागरी तारू लोटले परताया मागे, काय सागरी तारू लोटले परताया मागे, असे का आपुला हा बाणा. त्याहून घेऊ जळी समाधी सुके कशासाठी, जपावे पराभूत प्राणा. हे माझं खूप फेवरेट आहे. कोट्यावधी जगतात जीवाणू जगती अणमरती, जशी की गवताची पाती. नाविका आम्ही परंतु फिरतो सात नभा खाली, निर्मितो नवक्षितिजे पुढती. मार्ग आमुचा रोधून शकती नाधन नादारा, घराची वावीत भरकारा. मानवतेचे निशान मिरवू महासागरात, जिंकुनी खंड खंड सारा. चला उभारा, चला उभारा शुभ्र शिडेती गर्वाने वरती, तथा या खुळ्या सागराला. अनंत अमुची ध्येयाशक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला. कुसुमाग्रज. धन्यवाद.